म्हणजे शासकीय नोकरीमध्ये येणारे विद्यार्थी 99% हे सर्वसामान्य कुटुंबातलेच असतात आणि त्यातल्यापैकी 100% विद्यार्थी ग्रामीण भागातले असतात किंवा IT engineer असो किंवा डॉक्टर झाल्यानंतर त्यांच्याकडे करिअरची अपॉर्च्युनिटी भरपूर असतात. पण आपल्याकडे करिअरची अपॉर्च्युनिटी एकतर पोलीस भरती, सैन्य भरती, CRPF किंवा सरळ सेवा याच्याशिवाय आपल्याकडे आणि हे परिस्थिती म्हणजे आपण खूप हालाकीच्या परिस्थितीतून मुलं आलेले असतात. काही काही वेळी मी बघितलं की त्यांना शूजला सुद्धा पेमेंट नसतं किंवा त्यांना पुस्तकं घ्यायची असतात, पण ही पुस्तक घेऊ का नको हे त्यांना 100 वेळा विचार करावा लागतं, कारण ते हा पुस्तक 500, 1000, 1500, 2000पर्यंतचं ते पुस्तक असू शकतं. तर अशासाठी वन टाईम म्हणजे भरती होताना त्यांना शू, पुस्तकं किंवा काय त्यांना ट्रॅकसूटची पॅन्ट वगैरे सगळं घेण्यासाठी एक 2000 ते 6000च्या दरम्यानमध्ये सरळ सेवा करणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना आम्ही जे काही महसूल सेवा वर्गात सिलेक्शन झालेले महसूल अधिकारी असतील किंवा प्रतीकसारखे जे ऑलरेडी पोलीस झाले त्या परिस्थितीतून, अशा विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन किंवा जसे आमचे महसूल अधिकारी मित्र सचिन बाये सर, या सर्वांनी पुढाकार घेऊन अशा विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला स्कॉलरशिप देण्याचं ठरवलेलं आहे. तर पहिली जी स्कॉलरशिप आहे ते आपण गोविंद याला देतोय. गोविंदचा थोडक्यात परिचय करायचा सांगायचा झाला तर मागील 5-6 वर्ष झालं तो भरतीची तयारी करतोय, पण प्रत्येक वेळी काही ना काही कारणानिमित्त थोडक्यात तो राहतोय. तर त्याच्या ह्या मोटिवेशन त्याला आणखी तो एवढा मोटिवेटेड आहे की एवढ्या वेळा त्याला फेल्युअर येऊन पण त्यांनी ठरवले की ह्यावेळेस पोलीस व्हायचं. तर त्यासाठी आपण आज जो चेक देणार आहे तो माननीय प्रतीक सर हे पुणे शहर पोलीस यांच्या हस्ते आपण ह्यांना देणार आहे.
आणि लवकरात लवकर गोविंदनी भरती व्हावं ही पण आपल्या सर्वांची इच्छा आहे आणि तुम्ही पण अभ्यास करावा, तुम्ही पण भरती व्हावा, शासकीय सेवेत यावं आणि जनतेची सेवा करावी ही पण आमची इच्छा आहे.